एक इन्शुरन्स प्रत्येक गोविंदाचा अ, निघतोय आणि एक दहीहंडीला एक वेगळं वळण मिळालेलं आहे. ते अ, म्हणजे लोक यामध्ये इंटरेस्ट घ्यायला लागले. इन्शुरन्ससारख्या सुविधा आता उपलब्ध होत चालल्या.
आज जो दहा लाखाचा विमा सर्व गोविंदा पथकांना जे ज्यांना काही दुखापत होईल, काही होईल, त्यांच्यासाठी त्यांनी जो विमा काढलेला आहे त्यासाठी आम आमचा आम्हाला त्यांचा खूप फायदा आहे. त्याच्यामुळे आमचे घरचे देखील आम्हाला बिनधास्त पाठवतात.
पहिले भीती वाटायची आम्हाला, म्हणजे कोण पडला बिडला हे भरपाई कोण देणार. आता शिंदे साहेबांनी करून दिले, मग काय वाटत नाही एवढं.
दह्या दुधाचा हा काला रे अंगावर घेऊ चला, हंडी ही फोडाया आला रे हा गोविंदा.
दिलासा भेटलेला आहे की अ, एक इन्शुरन्स प्रत्येक गोविंदाचा अ, निघतोय आणि एक दहीहंडीला एक वेगळं वळण मिळालेलं आहे. ते अ, म्हणजे लोक यामध्ये इंटरेस्ट घ्यायला लागले. इन्शुरन्ससारख्या सुविधा आता उपलब्ध होत चालल्या. तर या गोष्टीचा खूप म्हणजे अ, छान वाटतंय.
पहिले भीती वाटायची आम्हाला, म्हणजे कोण पडला बिडला हे भरपाई कोण देणार. आता शिंदे साहेबांनी करून दिले, मग काय वाटत नाही एवढं. तेव्हा भीती वाटायची, म्हणजे कुठला पोरगा वरतून पडला, काय झालं तर जबाबदारी घेणार कोण, प पथकाकडे एवढे पैसे नसायचे.
एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, यांनी आज सर्व गोविंदा पथकांचा विचार करून आज जो दहा लाखाचा विमा सर्व गोविंदा पथकांना जे ज्यांना काही दुखापत होईल, काही होईल, त्यांच्यासाठी त्यांनी जो विमा काढलेला आहे त्यासाठी आम आमचा आम्हाला त्यांचा खूप फायदा आहे. त्याच्यामुळे आमचे घरचे देखील आम्हाला बिनधास्त पाठवतात. कुठल्याही म्हणजे काही झालं तरी शिंदे साहेब नेहमीच आमच्या मागे धावून येतात, गोविंदा पथकाच्या मागे धावून येतात.